वास्तुदोषाचे आणि माणसाच्या कुंडलीचे काही संबंध आहेत का?
वास्तू व ज्योतिष ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं की वास्तू हा आपला भोग आहे, तशी कुंडली हे आपलं प्रारब्ध आहे. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही घर कितीही चांगलं बांधलं, कितीही वास्तुशास्त्रानुसार बांधलं, काही बऱ्याचशा तुम्ही उपाय उपासना केल्या, घरामध्ये होम हवनादी कृत्य केली, तरी सुद्धा जर तुमच्या कुंडलीमध्ये चतुर्थ स्थान जर बिघडलेलं असेल तर त्या वास्तूशी संबंधित तुम्हाला सुख मिळणार नाही, असा तो योग तयार होतो. अशा परिस्थितीमध्ये आपण कितीही चांगलं घर बांधलं तरी आपलं मन किंवा आपलं जे नेचर आहे त्या घराशी बिलकुल जुळून येत नाही, असं बघण्यामध्ये आलं गेलेलं आहे. त्यावरती असं सांगण्यात येतं, कुंडली आणि ज्योतिष ह्याचा एक महत्त्वपूर्ण संबंध म्हणजे घरामध्ये आपलं धनस्थान कुठं असावं हे आपल्याला कुंडली सांगते. मुहूर्त हा ज्योतिषशास्त्राचा भाग आहे आणि वास्तूमधली प्रत्येक गोष्ट ही मुहूर्ताशिवाय संपन्न होत नाही. या सर्व गोष्टी असल्या कारणाने ज्योतिष आणि वास्तूचा हा खूप जवळचा संबंध आहे. आत्ताच्या सांप्रतच्या कालामध्ये ज्योतिष आणि वास्तू ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालून केली गेलेली वास्तूच पूर्णतः तुम्हाला रिझल्ट देऊ शकते. फक्त वास्तू किंवा फक्त ज्योतिष हे तुम्हाला रिझल्ट देऊ शकत नाही. आमची वास्तू परीक्षण करायची पद्धत ही सर्वसाधारणपणे अशी असते. आम्ही ज्या वेळेला व्हिजिट करतो त्यावेळेला आमच्याकडे मॉलिक्युलर फ्रिक्वेन्सी बेस्ड स्कॅनर असतात. त्या स्कॅनरवरती आपण पूर्णही घराच्या सोळा दिशांची फ्रिक्वेन्सी काढतो व ती फ्रिक्वेन्सी आपल्या वास्तूमध्ये पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे याचा एक काउंट आपण तयार करतो आणि ते बार चार्टमध्ये कन्वर्ट करतो. त्यानंतर सोळा दिशा ह्या आपण ग्रीडमध्ये बनवून घेतो. तुमच्या घरचा जो मॅप असेल तो आपण ग्रीडमध्ये कन्वर्ट करतो व तो ग्रीडमध्ये कन्वर्ट केल्यानंतर आता ह्या सोळा दिशा तयार झाल्या की प्रत्येक झोनमध्ये कुठली कुठली ऍक्टिव्हिटी आहे, कुठल्या युटिलिटीज आहेत, कुठले अँटी ऑब्जेक्ट्स आहेत, ह्या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास करतो व त्या गोष्टी आपण रिलोकेट करतो किंवा ट्रीट आउट करतो. ह्यामुळे होतं काय की इन्स्टंट रिलीफ हे आपल्याला लगेच मिळतं. ह्याला तत्वशुद्धी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे व लोकांच्या जीवनामध्ये ही गोष्ट केल्यानंतर सुद्धा लगेच सकारात्मक प्रभाव पडायला सुरुवात होते असा आमचा अनुभव आहे. सर्वसाधारणपणे एकवीस दिवसामध्ये आम्ही अशा गोष्टींमधून अनुभव व रिझल्ट घेतलेले आहेत.
वास्तुशांत आणि गृहप्रवेश का महत्त्वाचा मानला गेलाय?
वास्तुशांत व गृहप्रवेश हा यासाठी महत्त्वाचा मानला गेलाय की वास्तुशांत म्हणजे काय, तर आपण त्या घराला प्रोग्राम करतो. वास्तुशास्त्रानुसार वास्तुशांतीमध्ये पंचेचाळीस देवता सांगितलेल्या आहेत. आपलं घर बांधत असताना त्या ठिकाणी आलेले गवंडी असतील, काही इंजिनियर्स असतील, कारागीर असतील, हे तसंच चप्पल घालून आतपर्यंत गेलेले असतात. कुणाच्या हाताला बोटाला काही लागलेलं असतं, त्याचं रक्त सांडलेलं असतं, त्यातून मायनस I R नावाची एक फ्रिक्वेन्सी जनरेट झालेली असते. आपल्या घराला जी वाळू, विटा, दगड, माती ह्या सर्वही गोष्टी आपण स्वतः बनवत नाही.
आपण त्या बाहेरून घेऊन येतो. आता विटा वगैरे नदीच्या काठी बनवल्या जातात. जर काही अस्थी वगैरे जर त्या मातीमधून त्या विटेमध्ये आले असतील आणि ती वीट जर करता आपल्या घराला लागलेली असेल तर तो दोष आपल्या घरामध्ये इनबिल्ट आलेला असतो. तर असे कुठलेही दोष जर आपल्या घरामध्ये आले असतील तर ते निरसन व्हावं व तसा कुठला दोष जर असेल तर तो पूर्णतः त्या ठिकाणी संपून जावा याकरता म्हणून सुद्धा वास्तुशांत केली जाते. आणि नवीन घराची जी आपली सुरुवात आहे तो योग्य मुहूर्तावरती होणं गरजेचं आहे. म्हणून आपण त्या घरातल्या कर्ता पुरुषाची जी कोणी जोडी असेल त्याला आपण ज्या मुहूर्ताना आतमध्ये घेतो तो गृहप्रवेशाचा मुहूर्त हा खूप महत्वाचा मानला गेलेला आहे. बऱ्याच वेळेला मुहूर्त म्हणजे काय, तर निसर्गाच्या अनुकूलतेला मुहूर्त असं म्हटलं गेलं. तो मुहूर्त आपण गृहप्रवेशा गृहप्रवेशासाठी स्पेसिफिकली त्या यजमानाच्या जन्मकुंडलीनुसार तयार करतो व तोच मुहूर्त आपण गृहप्रवेशाला वापरतो.